बच्चूभाऊ सोबत राजकीय मतभेद असले तरी शेतकऱ्यांचं कल्याण हाच आमच्यासाठी धर्म आहे असा मी मानत आले आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर होणाऱ्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, असे वक्तव्य माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज केले. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू हे मोझरी येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर अन्नत्याग आंदोलन करत आहे. यावर प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या की शेतकरी कर्जमाफी असू दे की हमीभाव, मायबाप शेतकऱ्यांच्या प्रत्येक मुद्द्यांवर congress पक्षाने ठाम भूमिका घेतली आहे. पक्षाच्या जाहीरनाम्यातही या मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवलं आहे. आमचे नेते लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सातत्याने केंद्रीय पातळीवर कर्जमाफी आणि हमीभावाचा मुद्दा लावून धरला. किंबहुना आमचं सरकार केंद्रात आणि राज्यात सत्तेत असताना शेतकऱ्यांना दिलासा देत संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय आम्ही घेतला. महाराष्ट्रात 2024 मध्ये 2635 तर मागच्या 6 महिन्यात 869 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. डोक्यावरचं कर्ज, नापिकी, अवकाळी पाऊस तसेच सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांना कंटाळून शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं आहे. यात विदर्भ, मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्येचा आकडा अधिक आहे. राज्यातल्या महायुती सरकारने सत्तेत यायच्या आधी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पण सत्तेत येताच शेतकऱ्यांना तोंडाला पान पुसण्याचं काम केलं, अशी टीका त्यांनी यावेळी केली. भाजप आणि महायुती सरकारचे घटक राहिलेल्या बच्चू कडू यांच्या आंदोलनाला 6 दिवस उलटताय. त्यांची साधी दखलही या निगरगट्ट सरकारने घेऊ नये. आज या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी बच्चू कडू यांनी मांडलेल्या मुद्द्यांना गांभीर्याने घ्यावं, तसेच त्वरित शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, अशी मागणी देखील ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी यावेळी केली.
आमचे सहकारी बंधू आदरणीय बच्चूदादा हे मागच्या 6 दिवसापासून शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. खरं आमचे आणि त्यांचे भरपूर सारे राजकीय मतभेद आहे, पण त्यांनी जो मुद्दा घेतलेला आहे तो शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांच्या मागण्याशी उभं राहणं हा आमचा धर्म आहे. आज 6वा दिवस आणि जी निगरगट्ट सरकार आहे ती अजूनपर्यंत या विषयावर बघायला तयार नाही आहे. मागच्या काही महिन्यामध्ये जवळपास 800च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. 2024 मध्ये 2600 कितीतरी जास्त त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहे. मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे. ज्या वेळेला हे महायुतीचं सरकार असं म्हणतं इलेक्शनच्या आधी की आम्ही सातबारे कोरे करू, मग आता काय आंधळं झालेलं आहे? ज्या वेळेला हे सरकार म्हणतं की आम्ही सोयाबीनला भाव देऊ, आम्ही कपाशीला भाव देऊ, आम्ही त्या ठिकाणी संत्र्याचं बघू, आम्ही धानाचं बघू, आम्ही कांद्याचं बघू, आज आंधळं झालेलं आहे. हे दिसत नाहीये त्यांना की मागणी आहे शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांच्या मागणीकडे त्यांनी बघितलंच पाहिजे. मग नाही तर मग काय आता पुढच्या इलेक्शनच्या विधानसभेच्या आधी, लोकसभेच्या आधी तुम्ही लोक कर्जमाफी करणार आहे? आज शेतकऱ्यांना गरज आहे आणि आज शेतकऱ्यांना गरज आहे तर त्या ठिकाणी तुम्ही या आंदोलनाला जरा सिरियसली घेऊन त्याच्या ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे. नाही तर मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे. तर हिचंही हे सरकार जे आलेलं आहे हे काय घोळ घालून आलेलं आहे हे सर्वांना माहिती आहे. पण आज ज्या मागणीसाठी बच्चूदादा त्या ठिकाणी गुरुदेव नगरमध्ये मोझरीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत ती मागणी रास्त आहे आणि शेतकऱ्यांच्या मागणीसाठी congress नेहमीच कटिबद्ध आहे आणि कटिबद्ध राहील. जय हिंद, जय maharashtra, जय किसान, जय जवान.